Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
महागाईनं उच्चांक गाठला असला तरीही शेतकऱ्याची जिद्द कमी होत नाही. शेतीवर आणि शेतकऱ्यावर असलेल्या प्रेमापोटी सारोळे तालुका बार्शी येथील शेतकरी भारत कुऱ्हाडे व शरद कुऱ्हाडे पितापुत्र आठ वर्षापासून बियाणांचं उत्पन्न घेत आहेत. सारोळे व बार्शी तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांसाठी त्यांचे बियाणे अत्यंत दर्जेदार ठरले. त्यांची उगवण क्षमताही चांगली आहे. शेती हा बेभरवशाचा व्यवसाय असल्यानं शेतकऱ्यांच्या मदतीला कोणी येत नाही, त्यामुळे पीक लागवडीमध्ये शेतकऱ्याचं प्रचंड हाल होत आहेत. ही अडचण जाणून घेऊन त्यांच्यासाठी सहानुभूतीपूर्वक विचार करून कुऱ्हाडे पिता पुत्र शेतकऱ्यांसाठी झटतायत. बार्शी तालुक्यातील सारोळे येथील प्रगतशील शेतकरी श्री भारत कुऱ्हाडे हे त्यांच्या शेतातील विविध प्रकल्प व फळबागांसाठी नावाजलेले शेतकरी म्हणून प्रकाश झोतात आले. अथांग जिद्द व प्रामाणिक कष्ट या बळावर त्यांनी प्रचंड उत्पन्न मिळवलं, शेतकऱ्यांना आदर्श घालून दिला. यावेळी आजूबाजूचे शेतकरी व परिसरातील नागरिकांसाठी शेतकरी बियाणे तयार करण्याचा निर्णय त्यांनी घेतला. सुरुवातीला त्यांनी कमी उत्पन्न घेतलं, मात्र शेतकऱ्यांच्या चांगल्या प्रतिसादामुळे त्यांनी त्यामध्ये वाढ केली. त्यांच्या चांगल्या पद्धतीचे बियाणे मागणी वाढल्यानं कुऱ्हाडे पिता पुत्रांनी मोठे बीज उत्पादन घेतलं. हजारो शेतकऱ्यांना त्यांच्या बियाणाचा फायदा झाला व त्यांच्या बियाणाला मोठी मागणी वाढली. त्यांनी कांदा बियाणं, पंचगंगा एलोरा, पुणा, फुरसुंगी या जातीचे बियाणे उत्पादन घेतले. श्री भारत कुऱ्हाडे यांना त्यांचे पुत्र श्री शरद कुऱ्हाडे यांनी चांगली साथ दिली व वडिलांनी राबवलेल्या हा व्यवसाय वाढीसाठी शरद यांनी भरभराटीनं प्रयत्न केले. गेली दहा वर्षापासून कांद्यासह ऊस रोपे व इतर चांगल्या प्रकारची बी बियाणे सेंद्रिय पद्धतीने ते बनवतात. परिसरातील शेतकऱ्यांची परिस्थिती पाहता जसे मिळेल तसे पैसे घेऊन किंवा उधारीवरही त्यांनी बियाणे दिलेले आहेत. शेतकऱ्यांप्रती त्यांची असलेली संवेदना पाहता एक खरा सच्च्या मनाचा शेतकरी त्यातून दिसून येतोय. संपूर्ण महाराष्ट्रभर सर्वत्र त्यांचे बियाणे वितरित होत आहेत. संपूर्ण महाराष्ट्रभर त्यांनी बियाणे वितरित करण्यास सुरुवात केली. गरजू शेतकऱ्यांनी अठ्ठ्याण्णव पन्नास बारा एकतीस एकाहत्तर, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी एकोणसत्तर शून्य नऊ अकरा या क्रमांकावरती संपर्क साधून बियाणे मागवू शकता. त्यांच्या शेतीमध्ये त्यांनी केलेली मशागत व त्यातून आलेले त्यांचं यश पाहता इतर शेतकऱ्यांनाही आदर्श श्री भारत कुऱ्हाडे यांनी घालून दिला. सारोळे व परिसरामध्ये त्यांची मोठी प्रसिद्धी झाली आहे. कुऱ्हाडे पिता पुत्रांनी केळी, पपई, विविध बागायती पिकं यांचे विक्रमी उत्पादन घेतलंय. शेतकऱ्यांना परवडेल अशा दरामध्ये बियाणांची विक्री. शेतकऱ्यांसाठी आपण हे उत्पादन घेतो आहोत, मात्र बऱ्याच शेतकऱ्यांना आर्थिक समस्येला सामोरं जावं लागतंय. अशा वेळी आपण इतरांपेक्षा कमी दरानं जसे मिळेल तसे पैसे घेत किंवा उधारीवरही बियाणे दिलेत. शेतकऱ्यांसाठी शेतकरी मदत करू शकतो ती भावना माझी आहे. जास्त काही कमवायचं नाही, मात्र शेतकऱ्यांसाठी काहीतरी करण्याचा हा प्रयत्न यशस्वी होतो याचा आनंद आहे, असं बियाणे उत्पादक श्री भारत कुऱ्हाडे यांनी आरंभ पर्व न्यूजला सांगितलंय.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.